Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे दिनांक 29/12/2023 व दिनांक 30/12/2023 रोजी जिल्हा परिषद शिक्षण विभाग धाराशिव क्रीडा स्पर्धा 2023-24 अंतर्गत झालेल्या तेरणानगर बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाखरवाडीचे घवघवीत यश. कबड्डी व खो खो मुलीचा संघ, संघाचे संघनायक कुमारी वैष्णवी सोमनाथ शिंदे, कबड्डी संघनायक कुमारी प्रणाली अंकुश शिंदे यांच्या नेतृत्वात टीमने बीटमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. तर सर्व वैयक्तिक स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाखरवाडीच्या मुलामुलींनी प्रथम क्रमांक तेरणानगर बीटमधून पटकावलेला आहे. गोळाफेकमध्ये मुली पुढीलप्रमाणे: वैष्णवी सोमनाथ शिंदे प्रथम क्रमांक, प्रणाली अंकुश शिंदे द्वितीय क्रमांक. गोळाफेक मुली वैष्णवी सोमनाथ शिंदे प्रथम, प्रणाली अंकुश शिंदे द्वितीय. गोळाफेक मुले सुदर्शन नितीन शिंदे प्रथम. भालाफेक मुली वैष्णवी सोमनाथ शिंदे प्रथम, प्रणाली अंकुश शिंदे द्वितीय. भालाफेक मुले सुदर्शन नितीन शिंदे प्रथम. थाळीफेक मुली वैष्णवी बंडू शिंदे प्रथम, प्रणाली अंकुश शिंदे द्वितीय. थाळीफेक मुले श्लोक दत्तात्रय आवटे प्रथम, सुदर्शन नितीन शिंदे द्वितीय. 100 मीटर धावणे मुली वैष्णवी सोमनाथ शिंदे प्रथम, उत्कर्ष सुरेश शिंदे द्वितीय. 100 मीटर धावणे मुले सुदर्शन नितीन शिंदे प्रथम. 200 मीटर धावणे मुली प्राचीन भारत गवळी प्रथम. 200 मीटर धावणे मुले सुदर्शन नितीन शिंदे प्रथम. 400 मीटर धावणे मुले सुदर्शन नितीन शिंदे प्रथम. लांब उडी मुले सुदर्शन नितीन शिंदे प्रथम. लांब उडी मुली प्राची भारत गवळी प्रथम. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये क्षितिजा अप्पा घाडगे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर प्रांजली औदुंबर वाघमारे हिने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच अपेक्षा परमेश्वर थोरात हिने तृतीय क्रमांक मिळवला. बुद्धिबळ स्पर्धेमधील मुलांमध्ये विशाल अशोक शिंदे प्रथम क्रमांकाने यश मिळवले. यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ यांनी योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन केले. तेरणानगर बीटमधून वाखरवाडी शाळा तालुकास्तरीय स्पर्धेसाठी अव्वल ठरली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.